नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. गाजराचा सीझन आता संपत आलेला आहे, तर त्यासाठीच एक आज गाजराची रेसिपी मी घेऊन येणार आहे. ती म्हणजे गाजराची कोशिंबीर. ही झटपट होणारी कोशिंबीर आहे. आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन खूप कंटाळा येतो, तर अशी जर आपण भाजीच्या ऐवजी कोशिंबीर करून खाल्ली तर आपल्याला दोन घास हे नक्कीच जास्त जातील. आणि मुलं गाजर खात नाही, तर मुलांना जर तुम्ही अशा प्रकारे कोशिंबीर करून दिली तर मुलं नक्की खातील. तर हीच रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत गाजराची कोशिंबीर. ही कोशिंबीर खूप सोपी आहे आणि खूप छान लागते. तर त्यासाठी आपण इथे घेतलं आहे एक गाजर. आपण इथे एक डिश घेतली आहे आणि यामध्ये एक गाजर घेतलं आहे. आता आपण हे गाजर किसून घ्यायचं आहे. त्याआधी आपण इथे मध्ये तोडून घेऊया आणि आता आपण हे गाजर पूर्ण सोलून घेऊया. आता आपलं गाजर इथे सोलून झालेलं आहे. आता आपण हे स्वच्छ आधी धुवून घेऊया आणि मग आपण गाजर हे किसून घेऊया. तर आता आपलं गाजर इथे स्वच्छ धुवून झालेलं आहे, हे बघा. तर आता आपण हे किसून घेऊया. आपण हे गाजर या किसणीवरती असं किसून घेणार आहोत. हे गाजर किसूनच घ्यायचं आहे, याचे तुकडे करायचे नाही आहेत. तर आता आपलं गाजर इथे व्यवस्थित किसून झालेलं आहे, बघा मस्त किसून झालेलं आहे. तर आता आपण याची कोशिंबीर बनवायला घ्यायची आहे. आता मी इथे एक बोल घेतला आहे, त्यामध्ये आता आपण हे किसलेलं गाजर इथे काढून घेणार आहोत. यामध्ये आता आपण घालणार आहोत वन फोर्थ कप ओलं खरवडलेलं खोबरं, वन फोर्थ कप भाजलेलं दाण्याचं कूट, दोन टी एस पी साखर. साखर ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल तर नाही घातलं तरी चालेल, पण याची चव बॅलन्स होते. यावरती आपण आता घालणार आहोत खमंग फोडणी. तर त्यासाठी आपली लागणारी फोडणी आपण तयार करून घेऊया. इथे मी फोडणीसाठी दोन टेबलस्पून हे तेल घेतलेलं आहे. तेल तापल्यावर एक टी एस पी मोहरी, एक टी एस पी जिरं घालणार आहोत. मोहरी आणि जिरं चांगलं तडतडलं की यामध्ये घालायचे एक हिरव्या मिरचीचे तुकडे. आता आपण गॅस हा बंद करून घेऊया आणि यानंतर आता आपण घालणार आहोत यामध्ये एक टी एस पी हळद, एक टी एस पी हिंग. आता आपली फोडणी झालेली आहे. आपण आता कोशिंबिरीवरती घालून घेऊया. आता आपण ही फोडणी कोशिंबिरीवरती घालून घेणार आहोत. या पळीमध्ये थोडीशी कोशिंबीर घालून घ्यायची आणि ही सगळी फोडणी जी लागलेली आहे ती सुद्धा आपण ही काढून घ्यायची, म्हणजे वाया जात नाही फोडणी. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ चवीनुसार.
एक टेबलस्पून लिंबाचा रस. लिंबाच्या रसामुळे कोशिंबिरीला खूप छान स्वाद येतो. यामध्ये आता घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपलं सगळं घालून झालेलं आहे. आता आपण ही कोशिंबीर मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करायचे म्हणजे सगळं जे आपण घातलेलं आहे ते कोशिंबिरीला नीट हे लागलं पाहिजे. ही कोशिंबीर खूप छान लागते, अगदी सोपी आहे. जर तुमच्याकडे गाजरं असतील तर ही कोशिंबीर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता आपली कोशिंबीर मिक्स करून झालेली आहे. तर आता आपली इथे गाजराची कोशिंबीर ही तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.